देशी बनावटीचे अवैध पिस्तूल बाळगणारा प्रसन्न बजरंग चंदनशिवे वय 36, राहणार करोलेटी, तालुका कवठे महांकाळ यास कवठे महांकाळ येथून मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक पिस्तूल, दोन काडतूस असा 50,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकानं पार पाडली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल दरिबा बंडगर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की प्रसन्न चंदन शिवे यांना अवैध देशी बनावटीचे पिस्तूल स्वतःच्या कब्जात बाळगलेले असून तो कवठेमहांकाळ तालुक्यातील देशिंग कॉर्नर येथे थांबला आहे. माहिती मिळताच पथकानं सापळा लावून पळून जाण्याची संधी न देता प्रसन्न चंदन शिवे यास ताब्यात घेतले. पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्तूल, मॅगझिनसह दोन जिवंत काडतुसे मिळून आली. चौकशी दरम्यान शस्त्र बाळगण्याबाबत त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे त्यांनी सांगितले. मात्र देशी पिस्तूल कोठून आणि कोणाकडून आणल्याबाबत त्याच्याकडून काही एक उपयुक्त माहिती मिळाली नाही. पोलिसांनी मुद्देमाल जप्त करून त्याच्यावर कवठेमहांकाळ पोलीस ठाणे येथे आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाणे करीत आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली.